नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राहुल गांधी आणि या देशाचा जो निवडणूक आयोग आहे यांच्या दरम्यानचा जो संघर्ष आहे त्याचा आज डे टू आहे आणि त्या डे टूमध्ये काय काय घडलं ते महाराष्ट्राने नीट समजून घेतलं की मग ही जी बोगस मतदार यादी आहे किंवा भारतीय जनता पार्टीनं आमच्याकडचं निवडणुकीचं यश हे हिरावून घेतलं, चोरून घेतलं असा जो मुद्दा राहुल गांधी यांनी उपस्थित केला आहे त्याचा एक साधारण अंदाज येऊ शकतो की काय होऊ शकतं. आज श्री राहुल गांधी यांची कर्नाटकमध्ये मोठी रॅली होती. त्या रॅलीच्या दरम्यान त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये ते असं म्हणाले की या देशाचा निवडणूक आयोग मला शपथपत्र मागतोय, खरं म्हणजे या देशाच्या संसदेत मी शपथ घेतलेली आहे आणि निवडणूक आयोगाच्या सूत्रानुसार निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांना असं म्हटलंय की तुम्ही शपथपत्र द्या, त्याच्यानंतरच आम्ही ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करू. आणि म्हणून या क्षणाला तरी राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या या मुद्द्याला कोणताही कायदेशीर अधिक आधार नाही आहे हे दुर्दैवाने म्हणावं लागेल. कारण निवडणूक आयोगाचा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे जेव्हा केव्हा तुम्ही निवडणुकीसंदर्भातल्या गैरआस्थापनाबद्दल तुम्ही बोलत असतात तेव्हा तुम्हाला त्या संदर्भामध्ये शपथेवरचं निवेदन करावं लागतं. आता हा अजब नियम का केला हा भाग वेगळा, कारण इतर कोणत्याही गोष्टीमध्ये मग तुमच्या खात्याअंतर्गत काही घोटाळा झालाय असं सांगायचंच नाही का लोकांनी. आणि राहुल गांधी यांचा आरोप काय, त्यांनी पाच एकूण मुद्दे मांडले. त्यातला बंगळुरू इथल्या बंगळुरू सेंट्रलचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की बंगळुरू सेंट्रलमध्ये सहा लाख सव्वीस हजार जी काँग्रेस पक्षाला मतं मिळाली आणि भाजपला त्याच वेळेला सहा लाख त्रेपन्न हजार मतं मिळाली, पण प्रत्यक्षात विधानसभेला मात्र दोन्ही पक्षातल्या मताचं अंतर हे एक लाखाचं होतं. आणि मग राहुल गांधी यांनी त्या मतदारसंघामध्ये शोध घेतला आणि अर्थात आता नवीन माहिती अशी आहे की त्यांनी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती उपलब्ध असलेली माहितीच त्याचाच आधार घेतला आणि त्याच्यामध्ये मग अठरापेक्षा अधिकची वय असलेल्या नागरिकांच्या मतदार याद्यातल्या नोंदीमध्ये त्यांना बरीच तफावत आढळून आली. एक तफावत आहे, बऱ्याच ठिकाणी दुहेरी नाव नोंदवली गेली होती, पत्ते चुकीचे होते, खोटे पत्ते होते आणि जे म्हटलं जात होतं की अठरा वर्षाच्या वयाच्या पुढच्या लोकांची एंट्री झाल्यामुळं मतदाराची टक्केवारी वाढली, तर त्यांचं असं मत आहे की ह्या वेळेला तर पंचावन्न साठ वर्ष वयाची असलेली लोकसुद्धा मतदार यादीमध्ये आले आणि तो एक पाचशे त्रेचाळीस पैकी तो एक लोकसभा मतदारसंघ गृहीतक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे चाळीस लाख मतांची चोरी झाली असा मुद्दा मांडत महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक आमच्यापासून चोरली असं म्हटलं.
आणि त्याच्यासाठीचा आधार जो होता तो हा होता. आणि त्यांनी मग जी काही उदाहरणं दिली, आता ज्या ठिकाणी एकाच कुटुंबामध्ये ऐंशी सदस्याची नोंदणी झालेली आहे असं दिसतं आहे, तर त्याच्या केस स्टडीसुद्धा वेगवेगळ्या माध्यमांनी आता मांडायला सुरुवात केलेली आहे. आता हे पुरावे समोर होते, त्याला प्रतिवाद काय केला निवडणूक आयोगानं, त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला शपथपत्र द्या. त्या शपथपत्रामध्ये जो People's Representative Act nineteen fifty आहे, फिफ्टी वन आहे, त्यातला rule number two A B C आहे, त्याप्रमाणे जर निवडणुकीच्या संदर्भामध्ये एखादी गोष्ट तुम्हाला आक्षेपार्ह वाटत असेल तर ती फक्त सांगून चालत नाही, त्यासाठी तुम्हाला शपथपत्र द्यावं लागतं. आणि त्या शपथपत्रावरती तुम्ही दिलेली माहिती ही खोटी निघाली तर तुम्हाला एक वर्षाची शिक्षा होऊ शकते. बी एन एस दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे भारतीय न्याय संहितेमध्ये जो बदल झाला आहे आणि तो एरवी पण I P सीमध्ये होताच की एखाद्या संदर्भामध्ये तुम्ही चुकीची माहिती दिली तर अगदी सात वर्षापर्यंतचा तुम्हाला कारावास होऊ शकतो सश्रम. त्यामुळे ह्या राहुल गांधी यांच्या दाव्यामध्ये निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही एक मुद्दा मांडलाय तर त्याचं शपथपत्र आम्हाला द्या, म्हणजे बाय डिफॉल्ट रूल प्रमाणे आहे. राहुल गांधी यांचा आजचा स्टँड असं आहे की मी शपथपत्र देणार नाही, कारण मी संसदेमध्येच खासदार म्हणून शपथ घेतली आहे भारतीय संविधानात. आता हा मुद्दा इथे निकाली लागल्यानंतर हे प्रकरण पुढे जाण्याची शक्यता फार कमी आहे. असं दिसतं आहे की कायदेशीर पातळीवरती निवडणूक आयोगाला काही करायचं नाही आणि राहुल गांधी यांना शपथपत्र द्यायचं नाही. आपल्या देशातल्या ज्या संस्था आहेत त्या संस्था संदर्भामध्ये एक प्रकारचा अविश्वास मनामध्ये तयार व्हावा अशा पद्धतीचा आरोप सातत्यानं काँग्रेस पक्षाकडनं केला जातो आहे. काही केंद्रीय संस्थांचं वर्तन हे त्याला पूरकच आहे. जसं ईडीच्या संदर्भामध्ये वेळोवेळी न्यायालय ईडीच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करते की तुमचं वर्तन हे एखाद्या गुंडासारखं आहे. तर काही प्रमाणामध्ये केंद्रीय संस्थांचा झालेला गैरवापर, मधल्या काळामध्ये न्याय संस्थांच्या संदर्भामध्ये उपस्थित झालेले प्रश्न आणि राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाची अशी भूमिका की ओबीसीची जातनिहाय जनगणना आणि केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर किंवा त्या सगळ्या संस्थाच संपल्यात अशा पद्धतीची मांडणी, त्याला ही ही पुढची पातळी आहे. त्यामुळे या लेवलवरती ह्यातलं राजकारण लक्षात आलं, कायदेशीर गोष्टी लक्षात आली. त्यानंतर सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतो आणि तो आहे निवडणूक आयोगाच्या संदर्भात. राहुल गांधी यांनी ज्या लोकसभा मतदारसंघासंदर्भातली ही आकडेवारी सादर केली आहे त्या लोकसभा मतदारसंघामधल्या ह्या सगळ्या आकडेवारीबद्दल एक संयुक्त press conference state election commission आणि सेंट्रल इलेक्शन कमिशन यांची व्हायलाच हवी. कारण ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी ते मुद्दे मांडलेले आहेत तर त्याच्यामध्ये जर काही दोष असतील तर ते दोष स्वीकारून, दोष नसतील तर नेमकं काय झालेलं आहे हे सांगायला हवं. कारण एक लाख हा आकडा काही छोटा नाही आहे. त्याच्यामध्ये चाळीस पंचेचाळीस हजार बनावट दुहेरी नोंदले गेलेले मतदार कोण, त्या मतदारांनी प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये मतदान केलंय की नाही केलंय, त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान करून दुसऱ्या शेजारच्या विधानसभा मतदारसंघामध्ये केलंय का? लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या मधल्या काळामध्ये जी मताची आकडेवारी वाढली ती द हिंदू हे अत्यंत प्रतिष्ठित असलेल्या इंग्रजी वर्तमानपत्रानं सधार लाखून दिलं होतं की ही नेहमीची पद्धती आहे की विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाच्या म मतदार याद्यामध्ये आत्ता जशी गो वाढ झालेली आहे असा राहुल गांधी यांचा आरोप आहे, तशी वाढ होतेच. त्यामुळं द हिंदूंचा हा जो अत्यंत सविस्तरपणे केलेला लेख आहे तो या पुराव्याला पुरेसा आहे एक माध्यमकर्मी म्हणून, आणि द हिंदू हे काही उजव्या विचारसरणीचं दैनिक नाही. त्यामुळे तो प्रश्न निकाली लागलाय की अधिकची जी वाढ झाली तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचं असं मत आहे की ह्या मधल्या काळामध्ये नेहमीच वाढ होते. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस एवढ्या विधानसभा निवडणुकीतले दाखले त्यांनी दिले आणि ते दिसतं आहे की तशी वाढ होते. दोन हजार चारला पण तशी वाढ झालेली आहे. त्यामुळे हा मुद्दा निकाली लागलाय. काही प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं असं मत आहे की ज्यांची वय वर्ष दीड वर्ष झालेली आहेत अशी पण लोक या मतदार यादीमध्ये येतात, ते जरा लॉजिक नीट समजून घ्यायला हवं. पण पुढचा जो प्रश्न उपस्थित होतो आहे तो एका विशिष्ट अशा लोकसभा मतदारसंघातल्या ह्या एक लाख खोट्या दुहेरी आणि बनावट पद्धतीनं मतदार कार्ड वापरून राहुल गांधी यांच्या आरोपाप्रमाणे जी मतदाना मतदारांची टक्केवारी वाढलेली आहे त्याबद्दलचा त्याबद्दल तर निसंदिग्धपणे इलेक्शन कमिशनने येऊन एक पत्रकार परिषद घेऊन लोकांच्या मनामध्ये जे वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेत त्याचा उलगडा करायलाच हवा, अन्यथा मग हे संशयाचं जे जाळं आहे ते असंच वाढत जाईल. तुर्तास तरी मी असं म्हणेन की राहुल गांधी यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी लोक विधानसभा निवडणुकीच्या नंतर हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये कशा निवडणुका चोरीला गेल्यात असंच ते आधीच सांगितलं होतं. त्यात एक पाऊल ते पुढं गेलं आणि त्याच्यात पुढे कायदेशीर कोणतीच घडामोड होताना दिसत नाही, कारण त्यांना शपथपत्र द्यायचं नाहीये. शपथपत्र दिलं तर त्यांना अनेक कायदेशीर कसोट्यावरती, कायदेशीर मुद्द्यावरती तोंड द्यावं लागेल, हाही त्यातला एक भाग असावा. थांबूया आपण इथे. या प्रत्येक घडामोडीकडे आमचं बारकाईने लक्ष आहे, कारण आपल्या देशाच्या कॉन्स्टिट्युशनला निगडीत असलेल्या अनेक संस्थांच्या संदर्भामधले हे प्रश्न आहेत आणि त्यामुळे त्यातली कायदेशीर बाजू, पुढचं राजकारण हे आपल्याला समजून घ्यायला हवं. तुम्ही हे व्हिडिओ लाखोच्या संख्येने बघत आहात त्याबद्दल आभारी आहे. Thank you.